न बोलता समोरच्याच्या मनात काय आहे हे ओळखण्याच्या ट्रिक्स. न बोलता समोरच्याच्या मनात काय चाललं आहे हे ओळखणं हा कोणताही जादूचा खेळ नाही. हे पूर्णपणे मानवी मेंदूच्या निरीक्षण क्षमतेवर, अनुभवांवर आणि संशोधनातून समोर आलेल्या संकेतांवर आधारित असतं. आपण एखाद्या व्यक्तीला शब्दांपेक्षा जास्त त्यांच्या वागण्यातून, आवाजातल्या बदलातून, शरीराच्या हालचालीतून आणि चेहऱ्याच्या भावनांतून समजतो. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की संवादातील मोठा भाग नॉन व्हर्बल असतो. म्हणूनच कोणी काही बोललं नाही तरीही त्यांच्या मनात काय चाललं आहे, त्यांना कसं वाटतंय किंवा ते काय टाळत आहेत हे ओळखण्याचा मार्ग अस्तित्वात असतो. कोणत्याही व्यक्तीचे पहिल्यांदा दिसणारे संकेत म्हणजे शरीर भाषा. एखादी व्यक्ती अस्वस्थ असेल तर तिचा देह त्याचा मागोवा देतो. खांदे किंचित खाली झुकलेले, हात वारंवार हलवणे, पाय सतत हलवणं किंवा बसताना जागा बदलणे यावरून मनात अनिश्चितता, तणाव किंवा अस्वस्थता असल्याचं समजतं. संशोधनात आढळतं की जे लोक तणावाखाली असतात ते अनावश्यक हालचाली जास्त करतात. त्यामुळे शब्द न उच्चारता ते आपल्या भावनांचे प्रकटीकरण शरीर भाषेतून करत असतात. दुसरं महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे डोळे. एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यात पाहून त्यांच्या भावना अनेक वेळा स्पष्ट होतात. मानसशास्त्रात याला I accessing cues असा उल्लेख आहे. एखादी व्यक्ती विचारात असेल तर तिची नजर वर जाते. तिला एखादा जुना अनुभव आठवत असेल तर नजर किंचित बाजूला फिरते. एखाद्या गोष्टींबद्दल अस्वस्थता असेल तर डोळ्यांचा संपर्क टाळण्याकडे कल असतो. सतत डोळे खाली ठेवून बोलणं हे मनातील संकोच किंवा अपराधीपणाचं चिन्ह असू शकतं. तर खूप वेळ डोळ्यात डोळे घालून बोलणं हे आत्मविश्वासाचं किंवा काही वेळा आपल्या भावनांचा प्रतिकार करण्याचं सूचक असतं. आवाजातील सूक्ष्म बदलसुद्धा व्यक्तीच्या मनाचा आरसा ठरतात. जरी शब्द वेगळं काही सांगत असले तरी आवाजातील कंपन, टोनचा उतार चढाव आणि थांबे हे मनातील खरे भाव सांगतात. वैज्ञानिक संशोधनात हे स्पष्ट झालं आहे की ताणाच्या वेळी मानवी आवाज आपोआप किंचित उंच होतो. एखादी व्यक्ती खोटं बोलत असेल तर बोलण्याच्या दरम्यान अनैसर्गिक विराम दिसतात, कारण मेंदू विचार तयार करण्यासाठी जास्त वेळ घेतो. तर मन प्रसन्न असेल तेव्हा आवाज मोकळा, नैसर्गिक आणि सहज ऐकू येतो. चेहऱ्यावरील सूक्ष्म भावांना मानसशास्त्रात मायक्रो एक्सप्रेशन्स म्हटलं जातं. हे अतिशय जलद होणारे पण खरी भावना ओळखायला मदत करणारे संकेत असतात. उदाहरणार्थ, चेहऱ्यावर फक्त काही सेकंदासाठी दिसणारी भीती, चिडचिड किंवा आनंदाची झलक अनेकदा व्यक्ती लपवण्याचा प्रयत्न करत असते. मायक्रो एक्सप्रेशन्सचा अभ्यास करणाऱ्या संशोधनानुसार हे भाव इतक्या जलद होतात की सामान्य व्यक्तीला ते लक्षात येत नाही. पण थोडं निरीक्षण वाढवलं तर हे संकेत मनातील भावना ओळखायला मदत करू शकतात. व्यक्तीचा श्वास सुद्धा त्याच्या मानसिक स्थितीचा महत्त्वाचा भाग आहे. कोणी तणावाखाली असेल तर श्वासोच्छवास जलद आणि वरवरचा होतो. एखादी गोष्ट मनावर दडपण आणत असेल तर श्वास अनियमित होतो. उलट शांतता आणि सुरक्षितता यावेळी श्वास खोल आणि स्थिर असतो.
न बोलता व्यक्ती कशी वाटत आहे हे ओळखताना हा भाग खूप मदत करू शकतो. व्यक्तीच्या जागेशी असणारी जुळवाजुळव ही महत्त्वाची. एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर बसते, थोडं अंतर ठेवते किंवा आपल्याकडून शरीर वळवते, याचा अर्थ तिच्या मनात शंका, अस्वस्थता किंवा न जुळणारी भावना असू शकते. उलट एखादी व्यक्ती बोलताना जवळ येतो, लक्ष देऊन शरीर आपल्याकडे वळवतो आणि संवादात गुंतलेला वाटतो, तेव्हा त्याच्या मनात आपल्याबद्दल सुरक्षितता आणि जिज्ञासा असते. कोणतीही व्यक्ती काय बोलत नाही तेही त्याच्या मनाचं लक्षण असू शकतं. एखादा विषय टाळणं, उत्तर देताना घाई करणं किंवा काही विचारांपासून सतत दूर पळणं यावरून मनातील संघर्ष कळतो. मानसशास्त्रात सांगितलं जातं की जे प्रश्न मनावर अपराध, अस्वस्थता, निराशा या अर्थाने ठसलेले असतात ते मुद्दाम टाळले जातात. अशा वेळी न बोललेलं जास्त स्पष्ट शरीर भाषेतून बोललं जातं. न बोलता मन ओळखणं म्हणजे समोरच्याबद्दल चुकीचे अंदाज लावणं नव्हे. हे फक्त निरीक्षण, अनुभव आणि संशोधनाच्या आधारावर मनातील संकेत ओळखण्याची प्रक्रिया आहे आणि ही क्षमता सरावाने वाढते. कोणाशी संवाद करताना शरीरभाषा, आवाज, चेहऱ्यावरचे भाव, श्वास, नजर यांचं सूक्ष्म निरीक्षण केलं तर शब्दांशिवायही बऱ्याच भावना स्पष्ट समजतात. हे निरीक्षण मनुष्याला अधिक संवेदनशील, समजूतदार आणि मानवी संबंध निर्माण करण्यामध्ये आणि जपण्यामध्ये अधिक जागरूक बनवतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.